धुंडिराज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके हे चित्रपट निर्मिती करणारे भारतातील व महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती होते. ते भारतीय चित्रपटाचे जनक होते. त्यांनी 1913मध्ये राजा हरिश्चंद्र हा मूक चित्रपट निर्माण केला. हा चित्रपट मराठी व भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील आद्य चित्रपट होता. 1937 पर्यंत आपल्या 19 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 95 चित्रपटांची व 26 लघुपटांची निर्मिती केली. भारतीय अभिनेत्यांना त्यांच्या जन्मभराच्या चित्रपटविषयक योगदानाबद्दल भारतीय चित्रपटसृष्टीतील दादासाहेब फाळके पुरस्कार हा सर्वात मोठा पुरस्कार दिला जातो. त्यांचा जन्म 30 एप्रिल 1870 रोजी महाराष्ट्र राज्यातील त्र्यंबकेश्वर येथे ब्रिटिशकालीन भारतात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दाजी शास्त्री व आईचे नाव द्वारकाबाई होते. त्यांच्या पत्नीचे नाव सरस्वतीबाई फाळके होते. त्यांनी चित्रपट बनवण्याकरता आपले सोन्याचे दागिने विकले होते. त्यांनी चित्रपटाकरता तांत्रिक मदत व 60-70 लोकांचा स्वयंपाक व त्यांचे कपडे धुण्याचे काम केले.